17 ऑगस्ट 2007, Solapur जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर तुफान गर्दी होती. लोक एकमेकांच्या अंगावर चढून न्यायालयाच्या परिसरात शिरण्याचा प्रयत्न करत होते. जोरजोरात घोषणाबाजी सुरू होती आणि पोलिसांची पथकं त्यांना ताब्यात घेऊन गाडीत बसवत होते. न्यायालयाच्या आतील दृश्य तर हैराण करणारी होती, कारण एक व्यक्ती अक्षरशः स्ट्रेचरवर सुनावणीसाठी आला होता आणि हा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून तत्कालीन आमदार रविकांत पाटील होते आणि पाटलांच्या बाजूला उभे होते धाड धिप्पाड शरीरयष्टी असणारे IPS ashok kamte. या सुनावणीच्या एक दिवस अगोदर त्यांनी आमदार पाटलांना त्यांच्या वाढदिवसाच्या पार्टीतून फरफटत नेलं होतं. पण नेमकं का? पाटलांच्या वाढदिवसाच्या पार्टीत असं काय घडलं होतं आणि त्यावेळी RR पाटलांनी IPS कामटेंची कशी खंबीर साथ दिली होती, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. व्हिडिओच्या सुरुवातीला तर IPS कामटेंची पार्श्वभूमी पाहू. 23 फेब्रुवारी 1965 मुंबईत एका मुलाचा जन्म झाला. नाव ठेवण्यात आलं अशोक. वडील मारुतीराव कामटे निवृत्त सैनिक होते, तर आजोबाही पोलिसात अधिकारी म्हणून काम करायचे. या कुटुंबाची एक विशेषता होती, ती म्हणजे यांच्या प्रत्येक पुरुषाला कुस्तीचा मोठा नाद होता. पुरंदरच्या पायथ्याशी पैलवानांसाठी प्रसिद्ध असलेलं चांबळी हे त्यांचं मूळ गाव. त्यांना कुस्तीचा वारसा तिथूनच मिळाला. अशोक कामटेंनी सुद्धा वडिलोपार्जित वारसा सुरू ठेवला. 1978 साली अवघ्या 13व्या वर्षी त्यांनी पेरूमध्ये ज्युनियर पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. तर 1989 मध्ये त्यांनी देशातील सर्वात अवघड परीक्षा UPSC उत्तीर्ण होऊन IAS पद मिळवलं होतं. त्यानंतर भंडारा, सातारा, सांगली, कोल्हापूर, Solapur आणि मुंबई सारख्या शहरात त्यांनी आपलं कर्तव्य बजावलं. तर वर्ष होतं 2006. त्यावेळी Solapur जिल्हा हा संवेदनशील भाग मानला जायचा. इथली बहुभाषिक लोकसंख्या आणि त्यांच्यात होणाऱ्या चकमकींमुळे शहरात कायम कर्फ्यू असायचा. शिवाय Solapur हे कर्नाटकच्या सीमेवर असल्यामुळे अनेकदा आरोपी एका राज्यातून दुसऱ्या राज्यात गुन्हा करण्यासाठी जायचा आणि अशा परिस्थितीत अशोक कामटेंनी सोलापूरच्या कमिशनर पदाचा कारभार हाती घेतला. त्यानंतर इथल्या गुन्हेगारांना ठिकाणावर आणण्याची जबाबदारी त्यांनी घेतली. तेव्हा एक डायलॉग सोलापुरात फार फेमस होता, ashok kamte का डंडा Solapur ठंडा. आणि तरीही काही राजकीय वरदहस्त असलेली लोक उच्छाद मांडत होते. तेव्हा शहरात RP ग्रुपची मोठी हवा होती. प्रत्येक चौकात बॅनर, गाड्यांवर त्यांचे स्टिकर दिसायचे. गल्लीबोळातले दादा लोक तर RP ग्रुपच्या नावावर अनेकदा पोलिसांना सुद्धा हुल देत होते. आता हे RP म्हणजे रविकांत पाटील. पाटील हे कर्नाटकच्या इंडी विधानसभेचे आमदार. ते निवडून जरी कर्नाटकातून आले असले तरी त्यांचं सगळं काम सोलापुरात सुरू होतं. रविकांत पाटलांचं घर, कुटुंब आणि व्यवसाय सुद्धा सोलापुरात होता. त्यांचे बंधू सुद्धा सोलापुरात शिवसेनेचे मोठे नेते होते. तसेच ते इथून आमदार म्हणून निवडून आलेले. त्यामुळे पाटलांची विधानसभा जरी कर्नाटकात असली तरी त्यांचं मूळ हे सोलापुराचं होतं. रविकांत पाटलांचा 16 ऑगस्टला वाढदिवस असतो. 2008 साली त्यांनी 50व्या वर्षात पदार्पण केल्यामुळे शहरात मोठा जल्लोष होता. त्यांच्या बंगल्यावर सुद्धा जंगी पार्टी देण्यात आली. पार्टीला तेव्हाचे VVIP लोक आणि हजारो कार्यकर्ते जमलेले. नुसता राडा सुरू होता. त्याच दरम्यान काही कार्यकर्त्यांनी फटाक्यांची जबरदस्त आतिषबाजी सुरू केली. आता तेव्हा नेमकीच कोर्टाने रात्री 10 वाजेनंतर फटाके फोडायला आणि डीजे वाजवायला बंदी घातली होती. पण काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी 10 नंतर सुद्धा फटाक्यांची आतिषबाजी सुरूच ठेवली. त्यामुळे शहरात गस्तीवर असलेल्या पोलिसांची एक गाडी पाटलांच्या बंगल्यात गेली. सुरुवातीला त्यांची हिंमत झाली नाही, पण ते आत शिरले आणि उशीर झालाय, फटाके फोडणं थांबवा असं समजावून सांगू लागले. पण चहापेक्षा किटली गरम तसा या कार्यकर्त्यांचं असतं. त्यांनी गस्तीवरच्या पोलिसांची हुज्जत घातली आणि त्यांना बंगल्याच्या बाहेर काढलं. पण पोलिसांसोबत घातलेली ही हुज्जत त्यांना किती महागात पडणार याची त्यांना काही कल्पना नव्हती. पोलिसांनी तात्काळ बंगल्याबाहेरून घडलेली हकीकत कंट्रोल रूमला कळवली आणि तिथून बातमी गेली थेट कमिशनर अशोक कामटेंपर्यंत. खाकीचा झालेला अपमान कामटेंच्या डोक्यात गेला. त्यांनी अगदी सिंघम स्टाईलने पोलीस जीपमधून रविकांत पाटलांचा बंगला गाठला आणि आत शिरले. पाटलांच्या समोर उभा राहून कामटे त्यांना म्हणाले की तुम्हाला अटक करण्यासाठी आलोय. पण आमदारकी डोक्यात गेलेल्या पाटलांनी कामटेंना हलक्यात घेतलं. रविकांत पाटील कमिशनर कामटेंसोबत हुज्जत घालू लागले. दोघांमधला वाद पुढे इतका विकोपाला गेला की पाटील हे कामटेंच्या अंगावर आले आणि त्यांच्यात झटापट झाली, ज्यात कमिशनर साहेबांच्या वर्दीचा बॅच तुटून खाली पडला. आमदार रविकांत पाटलांची ही मुजोरी त्यांच्या डोक्यात गेली आणि त्यांनी थेट कॉलर पकडून त्यांना फरफटत नेण्यास सुरुवात केली आणि जो एक दुसरा मध्ये आला त्यालाही त्यांनी एका हाताने फाईट मारत दूर केलं. अशा थरारक पद्धतीने एका विद्यमान आमदाराला त्याच्याच बर्थडे पार्टीतून फरफटत अटक केली. दुसऱ्या दिवशी रविकांत पाटलाचा एक व्हिडिओ समोर आला, ज्यात ते स्ट्रेचरवर झोपलेले दिसत होते. शिवाय सोलापुरात कोर्टात सुनावणीसाठी सुद्धा ते स्ट्रेचरवर आलेले. अशोक कामटेंनी दाखवलेला हा डॅशिंगपणा विधिमंडळात सुद्धा गाजला. विरोधात असलेल्या शिवसेना भाजप युतीच्या नेत्यांनी IPS कामटेंवर हक्कभंग आणण्याचा प्रस्ताव मांडला, पण तत्कालीन गृहमंत्री RR Patil हे खंबीरपणे कामटेंच्या मागे उभे राहिले. या घटनेनंतर अशोक कामटेंचं काही स्तरावरून कौतुक झालं तर काही स्तरावरून त्यांच्यावर टीका करण्यात आली. 2008च्याच ऑगस्ट महिन्यात कामटेंची बदली मुंबई पूर्वच्या पोलीस अधीक्षक पदावर झाली आणि बदलीच्या अवघ्या 4 महिन्यात 26/11चा हल्ला झाला, ज्यामध्ये कामटे शहीद झाले. आजही मुंबईसह महाराष्ट्रभरात ashok kamte नाव सर्वांना ज्ञात आहे आणि हीच त्यांची खरी कमाई. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumi चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.